तर आज करणार आहे मी ही alivkhir नाश्त्याला. हे रात्रीच मी भिजत घातलेलं, हा एक चमचा घातला असेल भिजायला, 1 ते 1.5 चमचा, एकच चमचा असेल, पण तरी पण बघा हे फुगून किती झालेत. त्याच्यामुळं टाकताना थोडेच टाकायचे. पाण्यामध्ये भिजवलेत मी आणि गुळात करणार आहे, तर त्यामुळे इथं ना गूळ कट करून ठेवलेला आहे आणि बदाम टाकणार आहे, तूप. तिकडं माझी भाजी झालेली वालाची आणि इकडं लावला आहे कुकर, कारण सईला सकाळपासून जरा जुलाब होतात, उलट्या दोन्ही पण चालू आहे, तर त्याच्यासाठी तिला भात लावला आहे. आता पाहू थोड्या वेळाने डॉक्टरकडे न्यायलाच लागणार आहे तिला. तर चला मग टोपातच करणार आहे. अगोदर थोडंसं तूप टाकून गूळ मेल्ट करून घेणार आणि दूध पण गरम केलेलं आहे हे, तर हे दुधातच करणार आहे मी. तर चला मी करते सुरुवात. तर तूप टाकलं आहे मी, आता टाकते गूळ. गूळ चांगला मेल्ट होऊन घ्यायचा. पहा दूध ते गूळ आहे ना चांगला वितळलाय. आता काय करते मी, थोडंसं पाणी टाकणार आहे. द्यायची दूध वाढायला आहे ना याचं म्हणजे चांगला उपयोग होतो. तर बदाम पण टाकते. तर 2 मिनिटांनी ना हे जे अळीव आहे ना ते टाकूयात. आता हे ना अगोदर आहे ना हे पाण्यात शिजून घ्यायचं, कारण काय होतं दूध टाकलं ना का कधी कधी जास्त उकळून घेतलं ना का दूध फुटायची शक्यता असते, म्हणून आहे ना शक्यतो असंच शिजून घ्यायचं. 5 मिनटं आता शिजून घेऊया. तर खीर आहे ना चांगली शिजलेली आहे, चांगले 5 ते 10 मिनटं शिजू शिजू घेतले ते अळीव. आणि तसं पण आपण ते रात्रभर भिजत होतं, त्यामुळं काय एवढं त्याला हे नाही आहे. चला आता ना दूध ओतते मी आणि आता 2 मिनिटातच लगेच बंद करायचं, कारण कसं दूध फुटायची भीती असते ना म्हणून. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. काय सई पण जेवण करते. सईला
साडेचारशे.
<laughs> जेवती भात खात, तिला जरा जुलाब उलट्या होत्या, म्हटलं आता भातच खा.
हा. हा. दवाखान्यात द्यावा मग.
न्यायचंय न्यायचंय दवाखान्यातच न्यायचंय. भात खाती, दूध ते साखर भात दिलाय, खा. चला सकाळी तुम्हाला मी दाखवलंच alivkhir केली मी. ते हे अळीव असं सेम सब्जासारखंच असतं. म्हणजे रात्रीच ते भिजायला टाकले होते आणि आत्ता घेतले. मग याच्यात मस्त तूप वगैरे चांगलं बदाम टाकले, काजू वगैरे नाही टाकले, बदामच टाकले. तर गरमागरम पहिले ऋतूला दिली, मी चपात्या करत होते, मग त्याचा टिफिन झाला. मग निवांत आता मी घेतले प्यायला. छान झाली मस्त. तर ना ही ना खीर बाळंतीण बाईसाठी चांगली असती. जेव्हा डिलिव्हरी होती ना, डिलिव्हरीनंतर आपण पण घेऊ शकतो, एक आई पण, कारण आहे ना म्हणजे याने दूध पण वाढतं, म्हणजे बाळंतींसाठी तर असतेच चांगली, दूध वगैरे वाढायला त्याने चांगलं, म्हणजे याने भरपूर प्रमाणात चांगलं दूध वाढतं. मी एवढी नव्हती घेत, मी 2-3 वेळाच घेतलेली आहे जास्तीत जास्त, पण रोज मी पिठवणी प्यायची त्यामुळं. पण एवढं आहे की मग मी कधीच म्हणजे मेडिसिन नाही, कोणती पावडर नाही, काय नाही, काही नाही घेतली मी दूधवाढीसाठी. दोन्ही पण डिलिव्हरीची वेळी भरपूर दूध होतं, कारण माझं खाणं पिणं पण तसं होतं ना, त्यामुळे मला कधीच दुधाला काहीच प्रॉब्लेम नाही आला. <clears throat> बळबळ मी दोघांना म्हणजे वर्षाचं झाल्यावरती मग ते आपोआपच तुटले बरं का, काहीही तकलीफ नाही दिली दोघांनी पण मला दूध असं तोडण्यासाठी. तर असं, तर ही खीर आहे ना आपण नंतर पण घेऊ शकतो. आता बघा म्हणजे आपण म्हणतो ना रोज रात्री काही काही थंडीत बरं का फक्त, कारण हे खूप गरम असतं अळीव, मग थंडीतच घ्यायचं. अळीवाचे लाडू वगैरे पण करतात, पण एकदम छोटे छोटे असे सुपारी एवढेच बांधायचे, कारण ते खूप म्हणजे खूप उष्ण असतं, खूप जास्त उष्ण असतं अळीव. तर रोज रात्री दुधात आहे ना त्याची एवढे एवढेशी चिमूटच दाणे घ्यायचे ते, म्हणजे जास्तीत जास्त 4 किंवा 5 एवढेच दाणे घ्यायचे. म्हणजे दूध गरम करायचं, खाली घ्यायचं ग्लासमध्ये, ते चिमूटभर त्याच्यात टाकायचे अळीव आणि 5 ते 10 मिनिटांनी ते जेव्हा चांगले फुलतात ना, म्हणजे 2-3च टाकायचे, म्हणजे असे एक चिमूटभर, तर त्याच्यात जास्तीत जास्त 4-5 5 एवढेच असतात, त्याच्यावर घ्यायचे नाही. आणि मग ते 5-6 मिनिटांनी थोडेसे फुलतात, मग नंतर ते दूध प्यायचं. मग ते रोज दूध पिलं तर चालतं, पण ही alivkhir रोज नाही खायची, ही आठवड्यातून एकदा, 15 दिवसातून, फक्त थंडीतच बस, नंतर नाही, कारण खूप उष्ण असते. आणि ऋतूला सकाळी दिली, त्याला एवढी आवडली ना, आवडली ना बाळा तुला? मला म्हणत होता का आई उद्या पण कर, पण त्यांना मुलांना काय, मुलांना पण चांगली आहे, पण रोज रोज नको, कारण उष्ण असते. आणि सईला सकाळपासून जुलाब उलट्या खूप होतंय, तर तिच्यासाठी भात केलाय. आणि तिचं पण म्हणणं आहे की मला ही खीर हवी आहे, पण कसं तिला आता जुलाब वगैरे होतात, उलट्या पण होतात. काल ना जरा 2-3 वेळा जुलाब झाले, पण मी म्हटलं झालं असेल थोडंफार खाण्यापिण्यात असल्यावर. तर पहाटेपासून आहे का मी आज व्यायाम करायला सुरुवात केली, मध्ये गॅप होता, तर नेमकी आज मी व्यायाम करायला गेले आणि तिला उलट्या झाल्या आणि 2-3 वेळा झाल्या चांगल्या. आता मग तिला भात आणि त्याच्यात तूप आणि साखर दिली खायला. तिला म्हटलं तू ते खा, कारण कसं डिहायड्रेशन पण नाही झालं पाहिजे ना, कारण जुलाब उलट्या दोन्ही पण होते. तर आता वाजले ते 9:30. तर माझं आवरले बऱ्यापैकी, स्वयंपाक झाला आहे, कपडे झालेली, तिने उलट्या करून सकाळी भरपूर कपडे भरवली होती, ती सगळी पहिले तिची गोदडी वगैरे सगळं धुवून टाकलेलं आहे. कारण कसं आणि आभाळ पण एवढं येते ना, कालपासून वातावरण खूप बदललं आहे. पण मग तिची कपडे मी पहिली धुवायला टाकली. हां, ऊन नाही पडत आहे. तर आता चला मी हाच नाश्ता करणार आहे. सकाळी बदाम खाल्ले ओले भिजवलेले, छान लागते. साखरेपेक्षा गुळात करायची मस्त लागते. आणि गुळात कसं कॅल्शियम पण असतं ना, तर हे भरपूर मदत करतं. आणि तुम्हाला सांगू का, मी माझं खाणं पिणं सुधारलं आहे ना, तर मला माझी कंबर पण नाही दुखत नाही. तर थंडीत मला गेल्या वर्षी जरा जास्त त्रास झाला होता, पण देवाच्या कृपेने नको पण व्हायला, पण आता आपण व्यवस्थित खातो पितो ना, त्यामुळं कंबर पण दुखत नाही. आणि माझे ना तुम्हाला सांगू का, हाडं वाजत होती पहिली, पण एवढं मी हे केले ना खाण्यापिण्यात बदल, तर त्यामुळे का माझे हाडं बिडंसुद्धा वाजते नाही. गुडघा पण दुखत होता 2 महिन्यापूर्वी, 2-3 महिन्यापूर्वी माझा गुडघा दुखायला लागला, मला एवढं टेन्शन आलं होतं, पण मी ठरवलं की नको. <clears throat> कसं डॉक्टरकडे गेलं का ते खूप काय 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 वाढतं पुढं, त्यामुळं मग मी माझ्या मनानेच ठरवलं आणि माझ्या खाण्यापिण्यातच बदल केला. आणि मी खरंच खाण्यापिण्याच्या बाबतीत आता ना जास्तच पॉझिटिव्ह राहायला सुरुवात केली. हो का? हो हो बाई, जॉब काय. आणि सईची आंघोळ वगैरे झालेली बरं का, तिला सकाळीच आंघोळ घातली 2-3 वेळा, तिने उलट्या केली त्या ना, मग म्हटलं चला आंघोळ वगैरे घातली. आणि आता तिला भात दिलाय, भात इंद्रायणी भात आहे मस्त, त्याच्यात तूप मिक्स केले आणि तिला म्हटलं मग खा, मग डॉक्टरकडे जायचे. तर चला आता या तुम्ही पण alivkhir प्यायला. आणि खरं सांगते, ज्या कोणी मावशी बहीण वगैरे माझे फ्रेंड आहेत त्यांनी खरंच थंडीत नक्की नक्की ही खीर प्या आणि दुधात पण ट्राय करा.
तर इथं आवरून आम्ही मग हे आले होते दुपारी 12च्या दरम्यान आम्ही निघालो हॉस्पिटलमध्ये. कारण आहे ना खरंच सईला एवढे डेंजर जुलाब होत होते ना, एकदम पाण्यासारखे खूप पातळ. तर म्हटलं नकोच रिक्स घ्यायला, गावात नको म्हटलं न्यायला. तर मग इथं फाट्या 10 मिनिटच लागतात जायला. तर मग म्हटलं चला जाऊन येऊयात. आणि एवढी हवा होती ना, विचारूच नका. बायपासला पण असं म्हणजे हवा लागतेच. आता कसं बघा एकदम ना असं ढगाळ वातावरण आहे ना, 2-3 दिवस झाले, त्यामुळे बाहेर आलं की थंडी ही वाजतेच. तर मग यांना म्हटलं चला जाऊया, कारण कधी कधी हॉस्पिटलमध्ये एवढी गर्दी असते ना, तर नको उशीर व्हायला असं ह्या हिशोबाने. पण आमचं नशीब चांगलं होतं की आम्ही गेलो आणि आमच्या पुढे हा एकच नंबर होता. हे हॉस्पिटल आहे युनिक हॉस्पिटल म्हणून. तर इथं कसबे डॉक्टर म्हणून येतं, त्यांच्याकडेच आम्ही नेहमी नेत असतो सईला. तर सई नेमकी गाडीवर झोपली होती, तर अजून पण झोपलेलीच आहे. आणि डॉक्टरनी चेक केलं ना तेव्हा पण ती झोपलेलीच होते. आणि आम्ही खरंच खूप घाबरलो होतो. डॉक्टर म्हटले की लगेच ॲडमिट करा, तर म्हटलं नाही, सध्या औषधं द्या मग पाहूयात. तर अजून पण सई झोपलेलीच आहे. आणि म्हटलं बरं झालं झोपलेलीच आहे, कारण कसं जागी असली ना तर डॉक्टर कशी म्हणजे रडत वगैरे नाही बरं का ती, पण आता कसं मुलांना समजतं ना इंजेक्शन वगैरे, तर ते ती शक्यतो भीती असते मुलांना. बाकी तसं काय नाही, सई तसं पण काय घाबरत नाही एवढं, तुम्ही तर पाहता औषधं वगैरे घ्यायला. तर बघा एवढं मोठं हॉस्पिटल आहे, भरपूर भरपूर आहे त्याच्यात, पेडियाट्रिक 2-3 आहेत, म्हणून मग मोठं आहे चांगलंच. तर गाडीवरती झोपली होती ना सई, आता 3:30 वाजले होते तरी पण सई बा अजून पण गाढ झोपलेली. काय झालं गेले 2 दिवस आहे ना ती दुपारचं झोपतच नव्हती, डायरेक्ट संध्याकाळी झोपायची. आणि काल रात्रीपासून जरा तिचं पोट बिघडलं होतं ना, तर मग जुलाब नव्हती करत पण पोटात दुखत होतं का काय, मग ती नुसती कुण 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 चालूच होती. रात्रभर नीट झोपली नाही आणि पहाटेपासून तिला जुलाब चालू झाल्यामुळं तिची झोप काय अशी म्हणजे म्हणावं अशी झालीच नाही. आणि मुलांचं कसं असतं ना, एकदा झोपलं का झोपलंच. आणि सकाळी फक्त भातच खाला होता, काहीच खाल्लं नव्हतं. डॉक्टर तरी म्हटले होते पोट खूप सपाट झालंय असं तसं, म्हटलं नाही पाहूयात आता औषधं देऊन मग, कारण कसं खूप हाल होतात मुलांचे पण लगेच ॲडमिट म्हटलं. आणि एवढा आहे की सकाळी ना 10 वाजल्यापासून मग तिला जुलाबच झाले नाही. तर पाहू आता मग पुढं.
हाय, तर चला 4 वाजले आणि सईला घेऊन आलो आम्ही. तर सई जाता जाता झोपली होती, तुम्हाला तर मी दाखवलंच, झोपली आणि इथं आल्यावरती पण झोपूनच होती, आत्ता उठली आहे. तर पहा सई डॉक्टर का गेलती ना, उठली आणि तिला ॲपल कट करून दिले खायला. तर ना डॉक्टर बोलले होते, डॉक्टरनी चेक केल्या केल्या डॉक्टरनी सांगितलं की तिला ॲडमिट करायला लागेल. तर म्हटलं नको आता, तुम्ही सध्या औषधं तरी द्या. तर मग म्हटले ठीक आहे. पण आहे ना ते काय होते तिला
तिला ना जास्त प्रमाणात सकाळी जुलाब झाले ना, एकदम असे पाण्यासारखे भरपूर जुलाब झाले आणि उलट्या पण केल्या तिने. तर डॉक्टर बोलले की डिहायड्रेशन नको व्हायला. तर मी सकाळी बोललेच होते, आपल्याला त्याचीच भीती असते जेव्हा उलट्या जुलाब होतात तेव्हा. तर हां, तर डॉक्टर म्हटले की फक्त तिच्या पोटात टाकत जा दूध आणि दुधाचे पदार्थ देऊ नका, शक्यतो खिचडी भात, डाळ भात असंच द्यायचा आणि फ्रूट वगैरे असं. आणि जास्त पाण्याचा इंटेक, जास्त पाणी वगैरे तिला प्यायला सांगितले. पण ॲक्च्युली ती पाणीच पित नाही. आता आपण पण नाही पाणी पित, वातावरण सध्या असं आहे त्यामुळं पाण्याचं जास्त हेच नाही होते. पण मी तरी ट्राय करते. ती एवढा वेळ झोपली होती ना, कारण सकाळी लवकर उठली ना, तर बराच वेळ झोपली होती ना सई. तर आता उठली आहे, म्हटलं निदान एक ॲपल तरी खा. सकाळी एवढा एवढासा भात खाला होता तेवढाच, परत काहीच खाल्लं नाही. तर आता तिला ॲपल देते आणि मग औषधं देते तिला. हो ना सई, औषध घेणार ना? तू म्हण मी औषध घेते.
मी असं देते.
तुला आवडतं ना औषध? <laughs> तर चला ना, सकाळी तिच्या गोदड्या धुतलेल्या आहेत मी. एकतर आभाळ आहे सकाळपासून, तिने उलटी केलेली, त्या वाळल्यात का नाही बघते. वरती ना चटई वाळ टाकलेली एक कापडी आणि तिची गोदडी पण एक वाळायला टाकली. तर आता पाणी आलं का वर जाऊन चेक करायला पाहिजे आणि वाळलेत की नाही.
हे बघा माझं.
हो, तर चला आता सईच्या औषधांची वेळ झालेली आहे.
बघा माझं.
सईची औषधं
मी दादा नाही.
दुपारी ती उठल्यावरती तिला ॲपल दिलं खायला.
बाबा.
आता शेवया केलत्या आपल्या रव्याच्या शेवया, त्या खाल्या. आणि म्हटलं चला आता औषध द्यावं. दुपारी ना फार 4 वाजता औषध दिलं, काय झालं काय माहिती, ती तिकडून आल्यावर लवकर झोपलीच नाही त्यामुळं. तर आता औषधं आहेत, म्हटलं चला आता तिला औषधं देऊन घ्यावी. तसं सईचं औषधांचं काही टेन्शन नाही, मस्तपैकी.
दादा सेम.
आणि आता बघा याच्या बघून कोणाला वाटेल का आजारी आहे? हा, दादा तर झोपला पण. कसं उद्या त्याला सकाळची शाळा आहे ना, म्हटलं चला झोपा. सकाळी ना डॉक्टर म्हटले ना का ॲडमिट करायला लागन, आम्हाला फार टेन्शनच आलं होतं. बापरे म्हटलं ॲडमिट, त्या हाल होतात. एकदाच 6 का 7 महिन्यांची होती सई तेव्हा ॲडमिट केलं होतं, तेव्हा एवढे डेंजर हाल झाले होते आमचे, विचारूच नका. त्याच्यानंतर मीच आजारी पडले होते तिला घरी आणल्यावर.
पण चला देवाच्या कृपेने काही नाही. डॉक्टर म्हटले का ॲडमिट करायला लागेल, त्यांना म्हटलं काय नाही काय नाही, म्हटलं तुम्ही पहिले औषधं द्या, मग जर नाहीच राहिलं तर मग पाहूयात, नाहीतर म्हणत होते लगेच ॲडमिट करा. म्हटलं नको नको. पण पडला फरक बरं का, म्हणजे जायच्या अगोदरच तासभर तास 2 तास तिला काही जुलाब झालेच नाही. पण म्हटलं चला एकदा कसं दाखवून घेऊ.
ठीक आहे.
हा ठीक आहे ठीक आहे, देवाचं राहू दे. आता ना औषधं दिली ना म्हणजे मग. आणि ना खरंच जुलाब वगैरे म्हटलं ना का मुलं अशी गळातातच पूर्ण ना, तर त्याच्यामुळेच आम्हाला जास्त टेन्शन आलं होतं. म्हटलं कसं जुलाबाचं काम एकतर खरंच खूप अवघड, जुलाब उलट्या डिहायड्रेशन होतं ना बॉडीमध्ये, तर खूप त्रास होतो मुलांना, त्यामुळं. पण चला आता सई बरी आहे.
मी बरी आहे.
सगळ्यांना सांग मी बरी आहे, मी औषध घेते.
मी बरी. मी बरी.
तर नवीन शर्ट घातलाय बघा सईने आपल्या आज. तिला मी आणले होते, कधी आणलेले ते दिवाळीत आणलेले शर्ट हे, पण जरा मोठेच झालेत. अजून एक आहे, पण आज पहिल्यांदाच घातलाय.
मला दोन.
हा दोन आणलेले, पण पहिल्यांदाच घातलाय तिला आज, तर जरा मोठाच वाटतोय ना. तिनेच घातलाय तिच्या मनाने ना, बरं वाटतंय ना सई आता. मगाशी चांगल्या उड्या मारत होती, शेवाया वगैरे करून दिल्या, दोघांनी पण खाल्या. आता पोट भरलं का? आणि मग परत म्हणते ॲपल दे, ॲपल दिलं दोनच घास खाले, म्हणते दे फेकून, अशीच करते दरवेळी ना. मग म्हटलं नाही नाही असं नाही करायचं, खायचं, बाप्पा असतो असं तसं म्हणून कसं तरी तिला ते एक ॲपल त्याच्यावर दोन्ही त्यातल्या 2-3 फोडी खाल्या, मग बाकीचं तिने खाल्लं.
टाकून झालं.
हा बघा लगेच टाकून द्यायचं ना. तर चला मंडळी, आज व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> लाईक करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, good night, झोपा,
तुम्ही पप्पा.
बाय.
बाय.